तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं दरवर्षी दर मकर संक्रांतीला आपण बोलतो, पण खरंच तो गोडवा मनात असतो का हो? तर नमस्कार, आज मकर संक्रांती निमित्त मी एक छोटीशी कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे माणसातली माणुसकी. तर लिहिलं असं होतं की तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतो आपण, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतो आपण, पण मनातली कटुता तशीच राहते. तिळगुळाची गोडी फक्त ओठांवर असते, तिळगुळाची गोडी फक्त ओठांवर असते, मनात मात्र विष ओसंडून वाहत असते, मनात मात्र विष ओसंडून वाहत असते. कधी पाहिलंय सूर्याला असमान प्रकाश देताना? कधीच नाही. की सूर्य सगळ्यांना समान प्रकाश देतो, की सूर्य सगळ्यांना समान प्रकाश देतो, तो भेदभाव मात्र कधीच करत नाही. आणि माणूस असून माणसाशी वागताना, आणि माणूस असून माणसाशी वागताना तू माणुसकी सोड साधी समानता सुद्धा जपत नाही, तू माणुसकी सोड साधी समानता सुद्धा जपत नाही. तू स्वार्थापायी तुझ्या सख्यांना दूर केलं, तू स्वार्थापायी तुझ्या सख्यांना दूर केलं, लालचेपणाच्या धुंदीत तू पैशाला जवळ केलं. अरे माणसा अजून किती जाशील टोकाला, अरे माणसा अजून किती जाशील टोकाला, प्रॉपर्टीच्या नादात गहाण ठेवले तू तुझ्यातील माणसाला, प्रॉपर्टीच्या नादात गहाण ठेवले तू तुझ्यातील माणसाला. तिळगुळाचा गोडवा हा क्षणिक असतो, की तिळगुळाचा गोडवा हा क्षणिक असतो, पण टोचणारे शब्द मात्र आयुष्यभर लक्षात राहतात. आणि अहंकारात डुबलेला तू, आणि अहंकारात डुबलेला तू, माणसं कुठे तुला आठवतात? माणसाने खूप प्रगती करावी, खूप उंच उडावं, पण पुढे जाताना त्याने एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवावी की माणसाने आकाशात उंच झेप घ्यावी, की माणसाने आकाशात उंच झेप घ्यावी, पण उंच उडताना पाय मात्र जमिनीवरच असावे याची मात्र खात्री असावी, पण उंच उडताना पाय जमिनीवरच असावे याची मात्र खात्री असावी. यशाच्या शिखरावर चढताना तुला मागे वळून सुद्धा पाहता यावे, यशाच्या शिखरावर चढताना तुला मागे वळून सुद्धा पाहता यावे, जो तुझ्या सोबत होता त्याच्याशी तुला एकनिष्ठ राहता यावे. आणि पराकाष्ठाची मेहनत करताना, आणि पराकाष्ठाची मेहनत करताना तुझ्या प्रयत्नांना प्रचंड यश यावे, तुझ्या प्रयत्नांना प्रचंड यश यावे. आणि शेवटी इतकंच म्हणेन, तुझ्या प्रयत्नांना बळ येऊ दे, की तुझ्या प्रयत्नांना बळ येऊ दे, तिळातला गोडवा तिळतिळ वाढू दे, तिळातला गोडवा तिळतिळ वाढू दे, त्याचप्रमाणे माणसातल्या माणुसकीला अजून भर येऊ दे, त्याचप्रमाणे माणसातल्या माणुसकीला अजून भर येऊ दे. तर पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.